नमस्कार, lagnachi bedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघूया. इथे रुक्मिणी रेश्माला म्हणत असते, घरामध्ये लग्न कार्य आहे, तो मोबाईल जरा बाजूला ठेव ना, घरातली थोडी कामं कर. सारखा आपला मोबाईल घेतेस आणि बसतेस. आता पुन्हा जर मला मोबाईल घेऊन बसताना दिसलीस ना तर तुझा फोन मी जप्त करीन. जा बरं आता कामाला सुरुवात कर. तेव्हा इथे रेश्माला राग येतो आणि ती आता मधूला देवघरापर्यंत घेऊन जात असते. तेव्हा ती रागानेच व्हीलचेअर चालवत असते. तेव्हा मधू म्हणते, रेश्मा हळू अगं. तेव्हा रेश्मा सॉरी म्हणते आणि म्हणते की व्हीलचेअरमध्येच काहीतरी प्रॉब्लेम असेल. तेव्हा इथे रुक्मिणी म्हणत असते की रिषभ, सगळी तयारी व्यवस्थित झाली आहे ना? तेव्हा सिंधू म्हणते, काकू काहीच काळजी करू नका, अगदी व्यवस्थित तयारी झाली आहे, मी स्वतः लक्ष देते ना या सगळ्यामध्ये. तेव्हा इथे रुक्मिणी आपल्या मनामध्ये म्हणत असते की ही खरोखर मनापासून लग्नाला तयार झाली आहे का? म्हणजे अन्वीचं लग्न ही प्रमोद बरोबर होऊ देणार आहे की काहीतरी गडबड करणार आहे? तेव्हा इथे रुक्मिणी म्हणत असते, हे बघ सिंधू, हे लग्न प्रमोद बरोबर जे होते ना अन्वीचे, ते व्यवस्थित व्हायला हवं आहे, काही गडबड नको आहे मला. तेव्हा सिंधू म्हणत असते, काकू तुम्ही अजिबात काळजी करू नका, अन्वीचं लग्न त्या प्रमोद बरोबरच व्हायला हवं आहे. तुम्ही जसं म्हणताय ना अगदी तसंच होणार आहे, त्याच्यामध्ये काही चुकीचं होणार नाही आहे. मलाही तेच हवं आहे जे तुम्हाला हवं आहे. अन्वी फक्त सुखात राहायला हवी आहे. तेव्हा इथे राघव म्हणत असतो, बघतेस ना तू सिंधू, म्हणजे काकू सगळीकडे व्यवस्थित लक्ष ठेवून आहे, तिच्या आजूबाजूलाच तिने सगळ्या माणसांना ठेवलं आहे, आपल्याला इथून निघताना येईल ना? तेव्हा इथे मधू येते आणि आरतीचं ताट सिंधू जिथे उभी असते तिथे अगदी एकदम बाजूला ठेवते. तेव्हा सिंधूचा पदर हवेने त्या दिव्यावरती येत असतो. तेव्हा राघवचं लक्ष जातं, तिच्या बाजूला अगदी दिवा ठेवलेला असतो. तेव्हा राघव येऊन सिंधूला हाताला धरून बाजूला करतो. ते दोघंजण असे एकमेकांकडे बघत असतात. त्यांना एकत्र बघून मधूला खूपच जास्त राग येत असतो, पण तरीसुद्धा कारस्थानं तिची काही थांबत नसतात. तेव्हा इथे ऋतुराज म्हणत असतो, हे बघ रिषभ, आतमध्ये सगळी तयारी झाली की नाही बघ जा. तेव्हा इथे आता सिंधू खुणावते रिषभला आणि म्हणते, चल आपल्याला आतमध्ये डेकोरेशन करायचं आहे. तेव्हा ते फुलांच्या माळा घेऊन दोघंजण आता आतमध्ये येतात. तेव्हा इथे सिंधू म्हणत असते, रिषभ तुला माहिती आहे ना आपल्याला बरोबर दीड वाजता निघायचं आहे, म्हणजे दीडचा मुहूर्त आहे, आपल्याला एक वाजताच इथून निघावं लागणार आहे. तेव्हा इथे रिषभ म्हणतो की वहिनी तू अजिबात काळजी करू नको, मी बरोबर एक वाजता इथून अन्वीला घेऊन निघून जाईन. तेव्हा इथे रेश्मा येते आणि म्हणते, कुठे जाणार आहेस तू? तेव्हा रिषभ म्हणतो, अगं फुलांच्या माळा संपल्या, ते घेऊन यायला नको का? तेव्हा रेश्मा म्हणते, अरे मग फोन करून मागून घे ना. तेव्हा रेश्मा आता प्लॅनच्या मध्ये अडथळा निर्माण करणार असते. तेव्हा सिंधू म्हणत असते, रेश्मा अगं फुलं यायला उशीर होतोय म्हणून तर रिषभला पाठवते ना मी, रिषभ जाईल आणि लगेच फुलं घेऊन येईल. तेव्हा रेश्मा म्हणते, बरं ठीक आहे, आता माझा फोटो काढ. तेव्हा रिषभ म्हणतो, काय बोलतेस तू रेश्मा? तेव्हा रेश्मा म्हणते, बायको एवढी छान तयार झाली, तुला फोटो काढता येत नाही का? तेव्हा इथे रिषभ म्हणतो, बरं चल मी फोटोच काढतोय. तेव्हा सिंधू म्हणत असते की आता रेश्मा काही थांबणार नाही, ती एक तासभर काही रिषभला कुठे जाऊ देणार नाही आहे. तेव्हा ती येते आणि म्हणते, मलाच काहीतरी करावं लागेल. तेव्हा ती म्हणते, रिषभ असे कोणी फोटो काढतं का? रेश्मा किती छान दिसते, एवढी छान दिसते आणि फोटो तू असे काढतोयस, असे अँगलनी व्यवस्थित काढायचे असतात. रेश्मा राघव आहेत ना व्यवस्थित फोटो काढतात, थांब मी त्यांना बोलवते.
तेव्हा इथे सिंधू राघवला आवाज देते आणि म्हणते, राघव बघा ना, रेश्मा एवढी छान तयार झाली आणि तिने रिषभला फोटोज काढायला सांगितलेत. आता त्याला व्यवस्थित फोटो काढता येत नाही आहे, तुम्ही मस्त मस्त फोटो काढा ना तिचे. आणि तसंही आम्हाला जरा थोडं आमचं दुसरं कामसुद्धा करायचं आहे ना, त्याला जायला उशीर होतो आहे. तेव्हा राघवच्या सगळं काही लक्षात येतं आणि तो लगेचच सिंधूच्या हातातून मोबाईल घेतो आणि रेश्माचे फोटो काढत असतो. तरी त्या आयुष आता विचारत असतो शकुंतलाला की आईसाहेब आपण कुठे जातोय? तेव्हा शकुंतला म्हणत असते की आपण तुमच्यासाठी मुलगी बघायला जातोय. तेव्हा आयुष म्हणतो की आधी तरी सांगायचं ना आईसाहेब. तेव्हा शकुंतला म्हणते मुद्दामून नाही सांगितलं कारण तुम्ही आला नसतात माझ्याबरोबर. तेव्हा आयुष आपल्या मनामध्ये म्हणत असतो की आयुष तुला काय करायचं आहे, अन्वीबरोबर लग्न करायचं आहे की त्या मुलीला बघायला जायचं आहे, काहीतरी कर, तुझं सुख कशात आहे त्याचा विचार कर आणि इथून निघ आता. तेव्हा इथे आयुष म्हणत असतो की आईसाहेब मला असं वाटतंय ना आपल्या गाडीमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, बघा ना गाडी स्टार्टच होत नाही आहे. तेव्हा शकुंतला म्हणत असते आयुषराव मला माहिती आहे तुम्ही हे सगळं मुद्दामून करताय, दोन दिवस झालेत फक्त आपली गाडी सर्व्हिसिंग केली आहे मी आणि कशी लगेच बंद होईल, तुम्ही मुद्दामून करताय ना, गाडीत बसा आणि चला गाडी सुरू करा. तेव्हा आयुष म्हणत असतो आईसाहेब मला जरा वॉशरूमला जायचं आहे, मी जाऊन येतो. तेव्हा शकुंतला म्हणते असं काय करताय, आपण मुलीला बघायला जातोय, उशिरा पोचू ना तिथे, लवकर जायचं असतं वेळेवरती, तुम्ही मुद्दामून काही नाटकं करू नका, बसा गाडीमध्ये. तेव्हा आयुष म्हणत असतो आईसाहेब मी लगेच आलो, तुम्ही दोन मिनटं गाडीमध्ये बसा, ऊन लागेल तुम्हाला, तुम्ही आतमध्ये बसा, मी लगेचच आलो. तेव्हा शकुंतला म्हणते लवकर या आयुषराव. तेव्हा आयुष म्हणतो हो, आणि तो लगेच धावत पळत तिथून निघून जातो, त्याला अन्वीला भेटायला जायचं असतं. तेव्हा इथे आता अन्वीचे मेसेजेस आलेले असतात आयुषच्या मोबाईलवरती. ते शकुंतला बघते आणि म्हणते हा सगळा घोळ ह्या अन्वीने घातलेला आहे आणि आयुषरावसुद्धा निघून गेले. तर इकडे आता प्रमोद आलेला असतो. तेव्हा राजेश्री काकू त्याचं औक्षण करत असतात. तेव्हा प्रमोदला बघून राजेश्री काकूंना आणि घरातल्या बाकी लोकांना खूप जास्त राग आलेला असतो. तेव्हा इकडे आता रागारागाने त्या प्रमोदचं औक्षण तर करत असतात, पण त्यांना हे जे काही घडतं आहे ते अजिबातच मान्य नसतं. तेव्हा इथे प्रमोद आल्यानंतर ऋतुराज काका लगेचच इथे अन्वीला आवाज देतात. तेव्हा रत्नाकर काका म्हणतात अरे पाहुणे आत्ताच आले, त्यांना बसू दे, चहा पाणी घेऊ दे, मग अन्वीला बोलव ना. तेव्हा प्रमोद विचारत असतो अन्वी अजून तयार झालेली नाही आहे का? तेव्हा इथे ऋतुराज काका म्हणतात नाही झाले ना तयार, ती काय आलीच. तेव्हा प्रमोद अन्वीकडे बघतच राहतो आणि तिला म्हणतो छान दिसतेस तू. तेव्हा अन्वी म्हणते thanks uncle, रागानेच म्हणते. तेव्हा इथे प्रमोद म्हणत असतो अगं मला अंकल काय म्हणतेस, मी तुझा होणारा नवरा आहे, कळलं ना, आता तुझं आणि माझं लग्न होईल आणि मग तू कायमची माझी होणार आहेस. तेव्हा इथे सिंधू म्हणत असते लोचट माणसा, अन्वी तुझी कधीच होणार नाही आहे, ती फक्त आयुषची होणार आहे, कळलं तुला. तेव्हा इथे रुक्मिणी म्हणत असते अन्वीला खूप छान दिसतेस तू. तेव्हा ती आपल्या मनामध्ये म्हणत असते की माझी नात नक्षत्रासारखी दिसते, जर तिच्याकडून एवढी मोठी चूक घडली नसती ना तर तिच्यासाठी राजबिंडा मुलगा शोधला असता, पण आता काय करायचं, एवढी छान दिसते, लग्नासाठी दोघे तयार झालेत, तर ह्यांचा एक फोटो काढून मी पाठवू का आता शकुंतलाला?
तेव्हा इथे दोघांना ती उभं राहायला सांगते. तेव्हा अन्वी प्रमोदला आपल्या खांद्यावरती हात ठेवू देत नसते. तेव्हा मधू म्हणत असते, अन्वी अगं असं काय करतेस, तुमच्या दोघांचं लग्न ठरलं आहे, आता एवढी लाजतेस काय आणि एवढी लांब का उभी आहेस, जवळ उभी राहा फोटो काढण्यासाठी आणि स्माईल कर, तुझं लग्न आहे आज. तेव्हा इथे अन्वीला खूपच जास्त राग येतो इथे मधूच्या बोलण्याचा. तेव्हा इथे रुक्मिणी आता आपल्या मोबाईलमध्ये अन्वी आणि प्रमोदचा फोटोसुद्धा काढते. तेव्हा इथे आता अन्वी खाणाखुणा करत असते सिंधूला. तेव्हा मधू म्हणत असते की या लोकांचं नेमकं काय चाललंय. तर इथे रत्नाकर काका आता राजश्री काकूला म्हणत असतात की वहिनीचं काय चाललंय काय माहिती, फोटो वगैरे काय काढते, बिचारे अन्वीचा चेहरा बघ आणि हा प्रमोद हा लोचट माणूस काही लग्नासाठी लगेच घाईघाईने तयारच होऊन आलाय, काय करायचं याचं. तेवढ्यातच आता प्रमोद इथे पूजेसाठी बसलेला असतो. तेव्हा रुक्मिणी म्हणत असते की अन्वी ये ना माझ्याबरोबर थोडा वेळ बस, आता तुझं लग्न आहे, आता नंतर आपल्या दोघींना एकमेकांबरोबर कधी वेळ घालवता येईल काय माहिती, कधी आपण गप्पा मारू, त्याच्यामुळे आता तू इथे बस बरं माझ्याबरोबर आणि गप्पा मार. रिषभ तू प्रमोदबरोबर तिथे बस बरं, त्यांना काय हवं नको ते बघ. तेव्हा रिषभ आता जायला निघालेला असतो, कारण एक वाजून दहा मिनटं झालेली असतात, त्याला वेळेत पोचायचं असतं, कारण दीडचा मुहूर्त असतो, त्याआधी अन्वी आणि आयुषचं लग्न लावून द्यायचं असतं. तेव्हा इथे आता मधू म्हणत असते या लोकांचं नेमकं चाललंय तरी काय. तेव्हा आता सिंधू जाऊन राघवला म्हणत असते, राघव तुम्हाला माहिती आहे काकूंनी काय केलंय, रिषभला आता प्रमोदजवळ बसायला सांगितले आणि अन्वीला स्वतः घेऊन बसलेत, आता कसं आपण बाहेर जाणार आहोत, त्या दोघांना आपण एक वाजता बरोबर घरातून जायला सांगितलं होतं ना, पण आता काय करणार आहोत आपण. तेव्हा इथे राघव म्हणतो आता तूच सांग मी काय करू, काकूला जर मी काय बोललो तर तिला माझ्यावरती संशय येईल, तेव्हा तू जरा इथे उभी राहा, मी आधी बाहेर जातो मग तू बाहेर ये, म्हणजे आपल्याला काहीतरी करता येईल. तेव्हा इथे मधू म्हणत असते की या लोकांचा नेमका काय प्लॅन चालला आहे, अन्वी आणि आयुषचं लग्न लावून देण्याचा प्लॅन चालला आहे का, पण मी असं अजिबात होऊ देणार नाही आहे, त्यासाठी मलाच काहीतरी करावं लागेल असं सुद्धा इथे आता मधू म्हणत असते. तेव्हा इथे रेश्मा म्हणत असते, बाबा हे कशाला ना घाई घाईमध्ये लग्न करतायत, आणि तसंही गरमीमध्ये कोण लग्न ठेवतं, एवढ्या हेवी साड्या दागिने घालून लग्नाला थांबायला लागतं. तेव्हा रेश्मा म्हणते, बाबा हॉलमध्ये सुद्धा ए सी बसून घ्या ना. तेव्हा ऋतुराज म्हणतो, तुला हॉलमध्ये ए सी हवा आहे, कुणी सांगितलेत मग दागिने वगैरे घालायला, एवढी हेवी साडी नेसायला, काकूला सांग ना, तुझी काकू आहे ना, म्हणजे वहिनीला सांग तुला ए सी हवा आहे तो. तेव्हा इथे रेश्मा म्हणते, नाही नको नको, काकूंना काही सांगू नका. तर इकडे शकुंतला म्हणत असते आपल्या माणसांना की अर्धी माणसं तुम्ही आयुषरावांना शोधायला पाठवा आणि अर्धी माणसं ती आहे ना रुक्मिणी तिच्या घरी पाठवा, माझ्या आयुषरावांचा मला शोध घ्यायचा आहे. तर पुढील भागामध्ये आपण बघूया. इथे आता शकुंतला आलेली असते, ती म्हणते की रुक्मिणी हे तू चांगलं केलेलं नाही आहेस, तुझ्या सुनेने सिंधूने आयुषरावांना किडनॅप केलेलं आहे. तेव्हा राघव म्हणतो काय बोलताय हे तुम्ही. तेव्हा रुक्मिणी म्हणत असते असं काही केलेलं नाही आहे. तेव्हा शकुंतला म्हणते तुम्ही तर पोलीस ऑफिसर आहात ना, माझी कंप्लेंट तुम्ही लिहून घ्या, माझ्या आयुषरावांना किडनॅप केले त्या सिंधूने. तेव्हा इथे सिंधू हे तरी म्हणते मी काही केलेलं नाही आहे, तरीसुद्धा तुम्हाला असं वाटत असेल तर मी आयुषला शोधून काढेन असं ती म्हणते.